आता ते गेले ते दिवस जाऊ द्या. मागच्यानी काय केलं, एम एस सी बीची तक्रारी वारंवार येतात, त्या सगळ्या मागच्या तक्रारी सोडा. आज आपल्याला काय करायचं याच्यावर लक्ष केंद्रित करा. माझा मला अपेक्षा आहे हा गणेशोत्सव अत्यंत चांगला एक वेगळा संदेश देणारा असेल.
अरे तू कुठे म्हटलं? मग या साईडला ये ना.
जे जे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनी माझ्या मंडळाचं नाव किंवा मी केलेला कार्यक्रम हा माझ्या एरियामध्ये ज्या भागामध्ये तुम्ही राहतात त्या सर्वांना वाटलं पाहिजे.
इकडे ये ना, इकडे ठेव ना आपण इकडे झाडाजवळ, त्या नारळाच्या झाडाखाली.
अरे संस्थापक अध्यक्ष तर कधी बदलले नाही, परंतु गणेश महासंघाचे अध्यक्ष दरवर्षी, ते गणेश मंडळाचे अध्यक्ष दरवर्षी बदलले जातात.
हा फोटो काढून घेतो. हॅलो. मला अर्धा घंटा.
म्हणून जे माझ्या कार्यकालामध्ये जे चांगलं काम केलंय ते माझ्या त्या लोकांना दिसलं पाहिजे, हा त्याच्या मागची भावना आहे. बाकी गणेश मंडळातून अनेक नगरसेवक होतात, आमदार होतात, मंत्री होतात.
ठेव ना तू.
डॉक्टर कराडाने ज्यांना ज्यांना वचनं दिले असेल त्यांनी त्यांच्याकडे जावं, ते तो त्यांना नगरसेवक करतील.
फोटो काढून दे. हॅलो.
भाजपने इतके हुशारांना आशीर्वाद द्यायला काही मागं पुढे पाहतच नाही, परंतु हे यासाठी की खऱ्या अर्थानं डॉक्टर कराडांनी काही चूक बोललेलं नाही किंवा त्यांच्यावर टीका बिलकुल नाही. याच्यातून चांगले कार्यकर्ते निर्माण व्हावं हे त्याच्या मागची भावना असते. म्हणून तुमच्यावर सर्व डिपेंड आहे या शहराचं राजकारण, या शहराचा विकास, या शहराची संस्कृती. ही संस्कृती तुम्ही जपाल आणि पोलिसांना सुद्धा सहकार्य कराल, आयुक्त सर्व सर्व जे काही आहेत त्यांना सहकार्य कराल. एक इतकं चांगलं वातावरण या शहरामध्ये दिसेल. आता चिंता करू नका, आता माझं शहर हे थांबणार नाही, तर फास्ट गतीने पुढे जाणार आहे. म्हणून या गणेशोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा. गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे, विघ्नहर्ता आहे, विघ्नहर्ता आपल्या आयुष्यातलं, तुमच्या आमच्या आयुष्यातलं सर्व विघ्न दूर करेल अशी त्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.